मागील दोन वर्षात झालेल्या अपुऱ्या पावसामुळे येत्या काळात पाणी टंचाई उद्भवण्याची शक्यता आहे. त्यामुळं नैसर्गिक पाण्याचे स्रोत जपणं आणि सुरू ठेवणं गरजेचं आहे. या हेतूनं पन्हाळा गाईड आणि टुरिस्ट गाडी युनियन मार्फत ऐतिहासिक तीन दरवाजा इथल्या विष्णुतीर्थ विहिरीची स्वच्छता करण्यात आली. कार्यकर्त्यांनी विहिरीतील संपूर्ण गाळ उपसला. गाळ काढल्यामुळं बंद झालेले नैसर्गिक पाण्याचे स्रोत पुन्हा कार्यान्वित झालेत. या उपक्रमाचं कौतुक होत आहे. ऐतिहासिक पन्हाळगडावर अनेक शिवकालीन विहिरी आहेत. मजबूत बांधकाम असलेल्या विहिरीत पाण्याचे अनेक नैसर्गिक स्रोत आहेत. यापूर्वी गडावरील विहिरीतील पाण्याचा पिण्यासाठी वापर केला जात होता, त्यामुळं विहिरी स्वच्छ राहत होत्या. मात्र कालांतरानं विविध पाणी योजनेतून शहरवासियांना पाणी मिळू लागल्यानं शिवकालीन विहिरींकडे दुर्लक्ष झालंय. आता मागील दोन वर्षात पावसाचं प्रमाण कमी झाल्यानं उन्हाळ्यात पाणी टंचाई जाणवण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पन्हाळा गाईड टुरिस्ट गाडी युनियनच्या वतीनं विष्णुतीर्थ विहिरीची स्वच्छता करण्यात आली आहे. युनियनच्या कार्यकर्त्यांनी विहिरीमध्ये दोरीच्या साह्यानं उतरून विहिरीत साचलेला गाळ बाहेर काढलाय. त्यामुळं विहिरीतील नैसर्गिक पाण्याचे स्रोत पुन्हा जिवंत झाल्यानं शुद्ध स्वरूपात असलेल्या पाण्याचा पिण्यासाठी वापर करता येणार आहे. त्यामुळे या उपक्रमाचं नागरिकांमधून कौतुक होतंय. पाणी जपून वापरा असं आवाहन संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून गडावरील नागरिकांना करण्यात आलंय. यावेळी अध्यक्ष राहुल भोसले, गजानन कोळी, प्रवीण शिंदे, राकेश उदाळे, प्रशांत गोरे, मधुकर काशीद, अनंत भणगे, संजय कांबळे, अर्जुन कासे, अतुल लंबे, निलेश गायकवाड उपस्थित होते.